Manoj जरांगेंची तब्येत अचानक बिघडली. त्यांना अशक्तपणा जाणवू लागल्याने ते गाडीमध्येच आडवे होऊन सीटवर झोपले. त्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. गेल्या काही महिन्यांपासून manoj jarange यांना अचानक अशक्तपणाचा त्रास होतोय. अनेक वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची वेळ सुद्धा आली आहे. अंतरवाली सराटीमध्ये वारंवार आंदोलन केल्यानंतर, उपोषण केल्यानंतर त्यांना अधूनमधून असाच त्रास होताना दिसतोय. नुकतंच manoj jarange यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं करण्याचा इशारा दिला. येत्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आंदोलनासाठी जाणार असल्याची घोषणा manoj jarange यांनी केली होती. मुंबईत आमरण उपोषण होणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला. मुंबईत गेल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नसल्याचं manoj jarange म्हणाले होते. चलो मुंबई असा नारा आजपासून मराठा समाजाकडून देण्यात आला असून आता मुंबईत गेल्याशिवाय मराठा समाजाच्या मागण्या सरकार पूर्ण करणार नाही. मराठा समाजाकडून सातत्याने उचलून धरलेल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात या मागणीसाठी मुंबईत येणार असल्याचं manoj jarange म्हणाले होते. यावेळी मुंबईत आमरण उपोषण होणार असल्याचा इशारा देखील manoj jarange यांनी दिला आणि याच इशाऱ्यानंतर दुसऱ्याच दिवशी manoj जरांगेंची तब्येत बिघडलेली पाहायला मिळाली. manoj jarange यांनी दिलेल्या तारखेनुसार आणखीन चार महिन्यांची मुदत सरकारला देण्यात आली आहे. चार महिन्यानंतर ते मुंबईत येण्याचं प्लॅनिंग करताना दिसत आहेत. आता त्याआधीच सरकार काही ठोस पावलं उचलतं का की पुन्हा manoj jarange लाखोच्या संख्येने मराठा समाजाला घेऊन मुंबईत येतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मागच्या वेळी ते मुंबईत आले होते तेव्हा नवी मुंबईतूनच ते मागे गेले होते. यावेळी ते काय भूमिका घेतात आणि त्याआधी सरकार काय करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण manoj jarange यांचं उपोषण, त्यांचं आंदोलन आणि वारंवार त्यांना रुग्णालयात जावं लागणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.